दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव आणि दिव्यांग बांधवांना 6000 रुपये पेन्शन या मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं mangalwedha तालुक्यातील दामाजी चौकामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष राकेश पाटील यांच्या नेतृत्वात मशाल आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांचा आसूड लिहिणारे महात्मा फुले यांच्या जयंतीदिनी हातामध्ये भगवा ध्वज आणि गळ्यात निळा गमछा घालून हे आंदोलन करण्यात आलं. शेतकरी कर्जमाफी, पेरणी ते कापणीपर्यंतचा खर्च MREGS मधून करावा, दिव्यांग बांधवांना 6000 रुपये मासिक मानधन देण्याच्या मागणीसाठी प्रहारचे संस्थापक बच्चू कडू यांनी शुक्रवारी 11 एप्रिल रोजी रात्री 9 वाजता राज्यातील सर्व तालुक्यामध्ये सरकारच्या विरोधात मशाल आंदोलन करण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिले होते. या आदेशानुसार तालुक्यातील प्रहारचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी mangalwedha येथील दामाजी चौकामध्ये मशाल आंदोलन केलं.
शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी अपना बिडू, अपना बिडू, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
mangalwedha पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आंदोलन स्थगित करण्यात आलं. यानंतर पोलीस निरीक्षक यांच्या नावे मागण्यांबाबतचं निवेदन त्यांना देण्यात आलं. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष राकेश पाटील, प्रहार अपंग क्रांती जिल्हा उपाध्यक्ष सिद्धराय माळी, प्रहारचे तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे, शहर अध्यक्ष युवराज टेकाळे, संपर्क प्रमुख शकील खाटीक, आनंद गुंगे, सतीश जावळे, गुरुनाथ बिराजदार, राहुल खांडेकर, रणजित अडसूळ आणि प्रहार सैनिक यावेळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.